Nashik road परिसरातल्या सगळ्यात लक्षवेधी निवडणुकांपैकी एक आहे ती नाशिकच्या नाशिक रोड प्रभागातली वीसची ही संपूर्ण निवडणूक, ज्या ठिकाणी भाजपला थेट शिवसेनेचं आव्हान या ठिकाणी बघायला मिळत आहे. कैलास मुदलियार आणि त्यांच्यासोबत त्यांचा संपूर्ण पॅनल जो आहे तो या संपूर्ण निवडणुकीमध्ये भाजपला थेट टक्कर देतोय. अनेक वर्ष खरं तर भाजपचं या भागामध्ये एक वर्चस्व राहिलेलं आहे. आपण शिवसेनेकडनं निवडणूक लढताय, काय वातावरण बघायला मिळतंय?
सगळीकडं परिवर्तनचा विचार चाललेला आहे आणि सगळ्यांना बदल हवा आहे. पंधरा वर्षामध्ये विकास काही झाला नाही, तर त्याच्यामुळं शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सगळेजण इथं धनुष्यबाणाच्या चिन्हावरती इलेक्शन लढत आहोत.
आज कालीचरण महाराज या ठिकाणी येत आहेत, त्यांची रॅली या ठिकाणी होतीये. एकूणच हिंदुत्ववादी वातावरण आणि विचारसरणीचे इथे मोठ्या प्रमाणात मतदार आहेत, किती फायदा होईल असं वाटतंय?
शंभर टक्के फायदा होईल, कारण की सगळे हिंदुत्व विचारधारेचे लोक आमच्या प्रभागामध्ये आहेत आणि कालीचरण महाराज हे हिंदुत्वावरती प्रखरपणे बोलतात आणि ते त्याच्यामुळे त्यांना रॅलीसाठी आम्ही आणलेले आहेत.
मधल्या काळामध्ये इथल्या बालाजी मंदिरासाठी आपण मोठा लढा दिला, त्या ठिकाणी ते मंदिर उभारलं, आज ते मंदिर सगळ्यांसाठी खुलं झालेलं आहे. कसा हा संघर्ष होता आणि याचा कितपत फायदा या निवडणुकीत बघायला मिळतोय?
पाच वर्ष आम्ही कोर्ट कचेरी वगैरे करत लोकांना लोकांना कळून गेलं की आम्ही मंदिरासाठी जो लढा दिला त्याचा पुरेपूर फायदा मत मतांच्या याच्यामधून मला भेटेल असं मला हे वाटतंय.
आपण बघतोय की नाशिकच्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये भाजपला थेट आव्हान देत आहेत ते कैलास मुदलियार आणि त्यांच्यासोबत शिवसेनेचे हे सगळे जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी खरं तर वर्षानुवर्ष भाजपचं वर्चस्व या मतदारसंघावर राहिलेलं आहे. कालीचरण महाराज आज या ठिकाणी रॅली करतायत आणि त्याच्यामुळे एक उत्साहाचं वातावरण जे आहे ते कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी बघायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन खुशाल पाटीलसह मी चंदन पूजाधिकारी, टीव्ही नाईन Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.